नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत roti cover. जेव्हा मी हा रोटी कव्हरचा व्हिडिओ दाखवला होता, ज्या कोणत्या ताईंनी हा रोटी कव्हरचा व्हिडिओ नसेल बघितला तर नक्की बघा. याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग मी अतिशय सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप दाखवलेली आहे. आणि हा रोटी कव्हरच्याच व्हिडिओ खाली एका ताईंची कमेंट्स आलेली आहे, ती मी तुम्हाला वाचून दाखवते. तर मंगलताई म्हणून त्यांची I D आहे, त्यांचे स्क्रीनशॉट मी तुम्हाला इथे किंवा इथे शो करते. तर roti cover सारखे चपाती वाफेने ओली न होण्याकरिता डब्बामध्ये घालायचे मॅट दाखवा. तर त्यासाठीच मी हा requested video बनवत आहे. ही जर तुम्ही बघितली नसेल तर बघा. आणि हा एक roti cover तर दाखवलेलाच आहे, पण याच्या व्यतिरिक्त पण आज आपण वेगळ्या पद्धतीचं, म्हणजे तुम्ही डब्यामध्ये पण ठेवू शकता, प्लस टोपल्यामध्ये पण ठेवू शकता, अशा पद्धतीची roti rumal म्हणा किंवा roti cover आपण बनवणार आहोत. आणि जास्त वेळ पण नाही लागत, अगदी झटपट बनवून तयार होतं. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक पण करत चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, असेच नवनवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत roti cover किंवा चपाती कव्हर. तर त्यासाठी मी इथे कॉटनचा कपडा घेतलेला आहे कुर्तीचा. तुम्ही कुठलाही कॉटनचा कपडा घेऊ शकता. आणि हे दोन कापड आहेत आणि त्याचबरोबर मी इथे एक पोळपाट घेतलेला आहे, कारण की आपल्याला याच मापाचा सर्कल ड्रॉ करून घ्यायचा आहे. किंवा तुम्ही मग डायरेक्टली याचं माप मोजून पण सर्कल ड्रॉ करून घेऊ शकता. तर याचं माप सांगते मी किती आहे ते. तर बघा, साडेदहा इंचाचा तुम्ही हा सर्कल कट करून घेऊ शकता, किंवा तुम्ही पोळ्याचा डब्बा ठेवून पण अशा प्रकारे सर्कल ड्रॉ करून घेऊ शकता किंवा ताट ठेवून पण करून घेऊ शकता. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण हा सर्कल ड्रॉ करून घेतलेला आहे. आता जसं लाईन ड्रॉ केली तशीच आपण याची कटिंग पण करून घेऊया. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण हे दोन सर्कल कट करून घेतलेले आहेत दोन पार्टसाठी. आणि त्यानंतर मी इथे शॉपिंग बॅग घेतलेली आहे मध्यभागी लावण्यासाठी. तर तुम्ही शॉपिंग बॅगऐवजी फॉर्म पण घेऊ शकता, पण आपल्याला कसं आहे धुवून पुन्हा पुन्हा वापरायचं आहे, त्यामुळे फॉर्म धुतल्याच्या नंतर खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे मी इथे मध्यभागी शॉपिंग बॅगचा वापर करत आहे. तुम्हाला फॉर्मचा वापर करायचा असेल तर तुम्ही फॉर्मचा वापर पण करू शकता. तर ह्याच मापावरती आपण ही जी शॉपिंग बॅग आहे ती अशा प्रकारे कट करून घेणार आहोत आणि दुसरे कट पण सेम याच पद्धतीने. ठीक आहे, तर इथे मी शॉपिंग बॅग डबलच ठेवून घेतलेली आहे, म्हणजे थोडंसं जाड व्हावं त्यासाठी. आणि यानंतर दुसऱ्या पार्टला इथे शॉपिंग बॅग थोडीशी कडाला कमी पडत होती, त्यामुळे मी दुसरी आडवी ठेवून घेतलेली आहे, जेणेकरून आपला कपडा कुठेही कमी वगैरे पडू नये. तुम्ही अशी डबल टिबल पण शॉपिंग बॅग ठेवून घेऊ शकता. ठीक आहे, आणि अस्तरसाठी मी इथे एक ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे. तुम्ही अस्तरसाठी कोणताही कपडा घेऊ शकता आणि त्यावरती आपल्याला अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आहे.
तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण सर्वात खाली अस्तरसाठी एक ब्लाऊज पीसचा कपडा टाकून घेतलेला आहे. मध्यभागी मी इथे शॉपिंग बॅग डबल टाकून घेतलेली आहे आणि वरतून मेन कॉटनचं फॅब्रिक आहे आणि इथे मध्यभागी टाचणी पण लावून घेतलेली आहे. दोन्ही पार्ट आपण सेम तसेच तयार केले. आता आपल्याला काय करायचं आहे, बरोबर अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर मी इथे अगोदर फक्त एक फेंट लाईन ड्रॉ करून घेते, म्हणजे आपल्याला यावरतीच स्टिच करायचं आहे हे कळण्यासाठी. अशा पद्धतीने आपल्याला यावरती स्टिच करून घ्यायचं आहे दोनही पार्टला. तर चला आपण हे शिलाई मशीनवर बघू. अशा पद्धतीने आपण यावरती स्टिच करून घेतलेलं आहे. आता दुसऱ्या पार्टवरती पण मी सेम त्याच पद्धतीने स्टिच करून घेते, जसं आपण या पार्टला केलं सेम त्याच पद्धतीने, आणि मग दाखवते तुम्हाला. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दोनही पार्टला अशा ह्या तिरप्या तिरप्या टिपा मारून घेतलेल्या आहे. अस्तर, मध्यभागी शॉपिंग बॅग आणि वरतून आपला मेन फॅब्रिक. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला या कडेकडेने पायपिंग करून घ्यायची. तर त्यासाठी मी इथे अस्तरला जो कपडा घेतला होता तोच कपडा घेत आहे आणि त्याच्या आपल्याला तिरप्या पट्ट्या कटिंग करून घ्यायच्या आहे, कारण की आपला राऊंड शेप आहे त्यामुळे इथे आपल्याला सरळ पट्टीची पायपिंग नाही करता येणार. त्यासाठी आपण इथे अशा तिरप्या पट्ट्या कटिंग करून घेऊया.
अशा पद्धतीने आपण या कडेकडेने पा पायपिंग करून घेतली आहे. आता दुसऱ्या पार्टला पण मी सेम याच पद्धतीने पायपिंग करून घेते, जशी या पार्टला केली सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या दोनही पार्टला कडेकडेने पायपिंग करून घेतलेली आहे आणि पायपिंग केल्याच्या नंतर ते अशा पद्धतीने दिसत आहे. आता यानंतर मी इथे वरच्या टॉपच्या पार्टला हँडल लावण्यासाठी इथे अजून एक हाच कॉटनचा कपडा घेतलेला आहे. तर याची लांबी घेतलेली आहे मी अकरा इंच, ठीक आहे, आणि रुंदी घेतलेली आहे तीन इंच. आता आपल्याला याची हँडल तयार करून घ्यायची आहे, तर त्यासाठी आपल्याला कपडा दोन्ही साईडने अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचा आहे आणि याचं हँडल आपण अशा प्रकारे स्टिच करून घेऊया. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण हे हँडल पण स्टिच करून घेतलेले आहे. आता यानंतर आपल्याला इथे बघा, आपण ही जी स्टिच केलेली लाईन आहे ती आपल्याला बरोबर दिसत आहे आणि इथूनच आपण अशा पद्धतीने हँडल लावून घेऊया. साधारणतः इकडनं दोन बोटं सोडून मी अशा पद्धतीने स्टिच करून घेणार आहे. बरोबर दोन बोटं ही पायपिंग केली त्याच्या पुढं आणि इकडनं पण अशा पद्धतीने. ठीक आहे, तर दोन्ही साईडने आपण ही अशा प्रकारे स्टिच करून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने आपण हे हँडल पण स्टिच करून घेतलेलं आहे वरच्या साईडने. आता यानंतर आपण कडेकडेने थोडीशी अजून एक हँडल तयार करून घेऊ. इकडनं आपल्याला अशा पद्धतीने एक हँडल तयार करून घेऊया दोन्ही पण. तर याची लांबी घेतलेली आहे विदाऊट मेजरमेंट आहे, तरी तुम्ही पाच ते साडेपाच इंचाचं घेऊ शकता. आणि याची पण आपल्याला अशा प्रकारे नाडी तयार करून घ्यायची आहे. आणि ही कोणत्याही एका साईडला तुम्ही अशा प्रकारे लावून घेऊ शकता आतील साईडने, म्हणजे हँग करण्यासाठी आपण हे हँडल तयार केलेलं आहे. ठीक आहे, तर बघा आतील साईडने आपण ते अशा पद्धतीने स्टिच करून घेऊया.
अशा पद्धतीने आपण हे हँग करण्यासाठी हँडल पण स्टिच करून घेतलेले आहे एका साईडने. आता दुसऱ्या पार्टला पण मी सेम याच पद्धतीने हे हँडल स्टिच करून घेते आणि स्टिच करून झाल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दुसऱ्या पार्टला पण हँग करण्यासाठी हे जी नाडी आहे, हँडल आहे ते लावून घेतलेलं आहे. म्हणजे आपण धुतल्यानंतर ते वाळत घालण्यासाठी उपयोगी येणार आहे आपल्या, नाहीतर तुम्हाला याची काही गरज नाही तशी पण. आणि हे तुम्ही टोपल्यात पण ठेवू शकता आणि पोळ्याच्या डब्यामध्ये पण ठेवू शकता. अशा पद्धतीने खूप सुंदर असं आपलं हे चपातीचा रुमाल म्हणा किंवा रोटीचा रुमाल बनून तयार झालेला आहे. तुम्ही दोन्ही साईडने यूज करू शकता, म्हणजे अशा पद्धतीने पण ठेवू शकता, प्लस अशा पद्धतीने पण ठेवू शकता. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला याच्यामध्ये काही चपात्या पोळ्या पण ठेवून दाखवते. म्हणजे अशा पद्धतीने आपली बघा, जेव्हा गरम गरम पोळी असते चपाती तेव्हा ती वाफेने ओली होते, त्यामुळे आपली लास्टवाली आणि फ्रंटवाली चपाती ओली होऊ नये म्हणून तुम्ही अशा पद्धतीचा हा roti rumal म्हणा किंवा चपातीचा रुमाल बनवून घेऊ शकता. आणि खूप पटकन बनवून तयार होतो, जास्त वेळ पण नाही लागत, अगदी झटपट बनवून तयार होणार आहे. आणि धुवून पुन्हा पुन्हा वापरू शकता तुम्ही, वॉशेबल आहे. बघा अशा पद्धतीने तुम्ही वाळत घालण्यासाठी हँग पण करू शकता कुठेही, म्हणजे जेव्हा तुम्ही धुवून ठेवता त्यावेळेस, आणि पटकन वाळून लगेचच तुम्ही याचा वापर करू शकता. रियुजेबल आहे, वॉशेबल आहे. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा roti rumal किंवा रोटी कव्हरचा व्हिडिओ, ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.